गंगोलीची प्राइस काय आहे इथे?
गणगोली आहे दोन रुपयाला एक आहे, तीन रुपयाला एक येणार.
किंमत काय असणार?
सिंगल पण भेटतात आपल्याला कडे, सिंगल तीन रुपयाला एक पडतात.
सिंगलची काय प्राइस आहे? आपल्या इथे होलसेल भावामध्ये स्टार्टिंग प्राइस काय बघायला मिळते?
कमीत कमी दहा रुपयावरती स्टार्ट होतो.
अच्छा काका नमस्कार, तुमच्या शॉपचा इथला ॲड्रेस सांगा आणि इथला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नमस्कार. हा बघा, आपल्या दुकानाचं नाव आहे कोतवाल, R H Kotwal and company. Kotwal agarbatti आपला दुकान आहे.
हां
नल बाजार बारा एम एम रोडला आहे. नल बाजार लोबान गलीमध्ये आला ना तुम्ही, आपला पहिला दुकान आहे गोल देवळ जवळ आहे, मेन रोडवरती.
हां ओके.
आणि
आणि आपल्या इथे गणपतीसाठी काय काय बघायला साहित्य बघायला मिळतं?
आपल्याकडे अगरबत्ती आहे, धूप आहे, कापूर आहे, पूजा सामान आहे.
हां
दर एक आयटम पूजा मंदिर जे पण लागतात पूजा मंदिर सर्व आयटम आपल्याकडे भेटतात. होलसेल भावमध्ये भेटणार, होलसेल रेटमध्ये.
हां हां म्हणजे आपण एक तरी घेतलं तरी आपल्याला होलसेल भावामध्ये मिळणार आहे.
हो, एक नंग पण घेतात तो आम्ही होलसेल रेटमध्ये देणार तुम्हाला.
जरा सांगा ना मला काय काय इथे बघायला मिळेल.
बघा जसं आहे अगरबत्ती आहे. अगरबत्ती म्हणजे आमच्याकडे दोन रुपये विक्रीवाला पण आहे, पाच रुपये विक्रीवाला पण आहे, दहा रुपये विक्रीवाला पण आहे, पंधरा रुपये विक्रीवाला पण आहे.
हां हां ओके. तर आता ह्याची काय प्राइस आहे?
हे ना तुम्हाला नव्वद रुपये डझन आहे, साडेसात रुपयाला एक पडतात, पंधरा रुपये विक्री होतात.
Okay okay.
दुसरं आहे ना अगरबत्ती आहे ना शंभर रुपये किलो आहे म्हणजे ना,
कुठली म्हणजे ह्याच्यातली?
बघा, हे शंभर रुपये किलो आहे.
हां, पूर्ण पॅकेट हा शंभर रुपये किलो.
हा पुरा पाकिट शंभर रुपयाला एक किलो
आणि आपण आपल्याला एक हवा असेल तर
भेटणार तुम्हाला, होलसेल भावमध्ये भेटणार. एक नंग वीस रुपयाला एक पडतात, वीस रुपयाला एक पडतात.
एक कितीला मिळेल? अच्छा ओके.
किलोमध्ये पाच पाकिट आहे.
हां, आणि यामध्ये किती आपल्याला फ्लेवर किती बघायला मिळतात?
त्यामध्ये मोगरा येणार, चंदन येणार, केवडा येणार, गुलाब येणार, चंपा येणार.
हां हां
कमीत कमी पाच सहा क्वालिटी भेटतात तुम्हाला.
Okay okay.
आणि चांगला आयटम आहे. गिराक एकदा गिराक घेतात, रिपीट ऑर्डर देते, एवढी गॅरंटी आमची. अगरबत्ती विजला सुगंधाला डबल पैसे घ्या आमच्याबरोबर, एवढी पण गॅरंटी.
अच्छा, आणि कापूर कसं आहे तुमच्या इथे?
कापूर कोणचा म्हणजे दो कापूर आमच्याकडे भीमसेन कापूर आहे.
हां
ही भीमसेनी कापूर येतात, तीनशे तेहतीस ब्रँडेड कंपनीचे आहे.
हां
ही आपल्याला अडीचशे रुपयाला पाव किलो येतात.
अच्छा, आणि कमीत कमी आपल्याला कितीपर्यंत भेटते?
कमीत कमी लहान कापूर असं आहे, असं आहे ना, पूजाचा कापूर आहे, ती पूजा कापूर आहे.
हां हां आता ज्यांच्याकडे दीड दिवसाचा गणपती येतो त्यांच्यासाठी कसं आहे?
हो, भेटणार साडेतीन रुपयाला एक पडतात.
अच्छा ठीक. आणि हा हे काय आहे?
ही अगरबत्ती धुपाची अगरबत्ती मक्खी मच्छरसाठी लागतात.
हां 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 याची काय प्राइस आहे?
ही पस्तीस रुपयाला एक आहे, थर्टी फाईव्ह
हे काय किलोमध्ये की ग्रॅममध्ये काय?
ग्रामवरती चारशे ग्राम आहे.
अच्छा, अजून आपल्याकडे काय काय व्हरायटी?
दुसरं आपल्याकडे अगरबत्ती आहे, अगरबत्ती आहे, धूप आहे, कापूर आहे, लोबान कप्स आहे.
हां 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 हां
बघा ही अगरबत्ती आहे. दुसरं आहे ही लोबान कप येणार, ही चाळीस रुपयाला एक आहे.
हां यामध्ये किती पीस असतात, किती कप येतात?
बारा पीस येतात.
बारा.
त्यामध्ये मोगऱ्याची सुगंध, गुलाब आहे, चंदन आहे, केवडा आहे, गुलाब, इंटिमेट, लॅव्हेंडर, चंदन, जे सुगंध पाहिजे, गुगल आहे, जे सुगंध पाहिजे भेटणार.
हां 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 प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे ना इथे?
हां, द नाही क्वालिटी म्हणजे आमच्याकडे सर आणि एक्सपोर्ट आयटमच भेटणार, चालू आयटम आम्ही ठेवत नाही, ओरिजिनल आयटम नाही, म्हणजे देवासाठी आम्ही प्युअर आयटम घेणार.
हां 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 ओके. आणि ह्याची काय प्राइस आहे?
हा, ही अठरा रुपयाला एक पडतात, शंभर ग्राम अगरबत्ती.
अच्छा.
धुपाची अगरबत्ती आहे, शंभर ग्राम आहे. श- शंभर त्यामध्ये पण सुगंध जे पाहिजे भेटणार तुम्हाला.
हां हां हां.
दुसरं हे मंथन धूप येणार.
ओके. हां, हे कसं आहे?
मंथन धूप आहे, हे बारा रुपयाला एक आहे.
बारा रुपयाला एक.
हा, त्यामध्ये पण सुगंध मिक्स भेटणार, गुगल, मोगरा, चंदन, गुलाब.
हां हां. अच्छा. हां
कमीत कमी सोळा सो- सोळा क्वालिटी येतात यामध्ये.
हां हां हां. आणि हे
दुसरा वस्त्र आहे, वात आहे, कापूस वात आहे, समय वात आहे, अखंड वात आहे, फुल वात आहे.
याची किंमत काय असणार?
तीन रुपयाला एक येणार.
तीन रुपयाला एक बघा.
हा, मच्छ राजू मच्छ. दुसरा काय दो, दुसरा है अपने भीमसिंग कापूर. दुसरा ये है ना बॅक फ्लो धूप स्टिक्स है.
हां, हे कसं आहे?
बॅक फ्लो स्टिक चाळीस रुपयाला एक पॅकेट आहे.
अच्छा.
दुसरा येणार धूप स्टिक्स येणार, हे छियाण्णव रुपये डझन आहे, आठ रुपयाला एक पडतात.
हां हां हां.
त्यामध्ये पण सुगंध भरपूर भेटणार तुम्हाला, जे सुगंध पाहिजे भेटणार.
अच्छा.
मोगरा, चंदन, केवडा, गुलाब, black forest, white forest, pineapple.
हां हां.
दुसरा अगरबत्ती, कापूर धूप. दुसरा पूजा सामान आहे, Gangajal, गुलाबजल, गोमूत्र, मध, जानवा, पूजाचे आयटम.
हां हां. ते आपण इथे बघूया ना.
हे आपली दुकान हा इथे
बॉक्स है क्या बॉक्स?
बघा, जसं हे Gangajal आहे,
Gangajal आहे बघा. याची काय प्राइस आहे गंगाजलची?
छत्तीस रुपये डझन आहे.
छत्तीस रुपये
हा, ही Chandan powder आहे, ही पण छत्तीस रुपये डझन आहे.
डझन. आणि आपल्याला हे सिंगल घ्यायचं असेल कोणाला असेल सिंगल, सिंगलची काय प्राइस आहे?
हा, सिंगल पण भेटतात आपल्याला कडे. सिंगल तीन रुपयाला एक पडतात.
अच्छा. आणि हे काय गौमूत्र आहे.
गणगोली पाहिजे, गणगोली पण आहे.
हां, गंगोलीची प्राइस काय आहे इथे?
गणगोली दोन रुपयाला एक आहे.
आणि हे सफेदमध्ये?
व्हाईटवाला पण येतात. केशर आहे, केशरवाला पाहिजे केशर पण आहे, व्हाईटवाला पाहिजे तर व्हाईटवाला पण.
हां,
पूजा अत्तर पाहिजे, पूजा अत्तर पण आहे.
ह्याच्यामध्ये प्रत्येक फ्लेवर आपल्याला बघायला मिळेल.
हा दरे हा सुगंध आहे व्हायला नि निम्मा निम्मा क्वालिटी.
हां हां हां. ह्याची काय प्राइस आहे?
छत्तीस रुपये डझन आहे, तीन रुपयाला एक.
आणि हे?
ही पंचरंगी नाळा आहे, ते साठ रुपयाला पाकिट येतात.
हां, ओके.
दस रुपये.
आणि हे मेणबत्ती कितीला मिळेल आपल्याला?
अं, ही मेणबत्तीचे पाकिट आहे, दीडशे रुपयाला येतात.
ह्याच्यामध्ये किती पीस आहे?
पन्नास पीस येतात, पन्नास.
पन्नास पीस.
Tea light candle.
हां हां. अजून काय?
दुसरा वाती पाहिजे, वाती घी वात पाहिजे तो घी वात पण आहे.
हां, ही घीवात कितीला आहे ही?
हे वीस रुपयाला डब्बी आहे.
वीस रुपयाला डब्बी. आणि ह्या मा- आपल्याला मोठ्या अगरबत्त्या मिळतात.
हा, लांबडी अगरबत्ती पाहिजे, लांबडी अगरबत्ती पण येणार.
ह्याची काय प्राइस आहे?
अं, तीस रुपयाला पॅकेट येणार, पाच अगरबत्ती,
तीस रुपयाला बघा एक पॅकेट आहे यातलं. आणि ते ॲक्च्युअल प्राइस दिलेले आहे दीडशे रुपये.
दीडशे रुपये एम आर पी आहे.
किती टाइम जळते ही?
एक अगरबत्ती पाच तास सुद्धा चालणार.
अच्छा. आणि आपल्याकडे हे अं, बरणीमध्ये ठेवलेलं, त्याची काय प्राइस आहे?
ही धूप स्टिक्स आहे,
हे स्टिक्स आहे. याची काय प्राइस आहे?
चा चाळीस रुपयाला एक आहे, चारशे ऐंशी रुपये डझन.
चारशे ऐंशी रुपये डझन. आणि आपल्याकडे हे ओटीचं साहित्य आहे, हे कितीला आहे?
हा, ही ओटीच आहे, ते सा चौऱ्याऐंशी रुपये डझन आहे, डझन.
चौऱ्याऐंशी रुपये डझन. आणि आपल्याला एक सिंगल हवा असेल तर किती आहे?
हो, सात रुपयाला एक.
सात रुपयाला एक.
आणि हे खण्या खण्या
हे खान आहे, तीन रुपयाला एक आहे, छत्तीस रुपये डझन.
अच्छा, अजून काय इथे दाखवण्यासारखं मोठी?
आपलं पूजा आयटम म्हणजे अबीर आहे, गुलाल आहे, कुंकू आहे, हळद आहे. अबीर, गुलाल, कंकू, हळद, मध, जानवा.
हां हां
जानवा पाहिजे, जानवा पण येतात. हे जानवा येणार वीस रुपये बंडल आहे, एकामध्ये वीस नंग येतात.
हां अच्छा. आणि याची काय प्राइस आहे आपल्याकडे हळद पिंजर?
शंभर रुपये किलो. चांगला मध्ये घेतला तो शंभर रुपये किलो, हलकावाला पाहिजे तो हलका कमी रेटवाला.
हां, Okay okay. आणि आपल्याला इथे कोण बाहेरून कोण गिराईक आता आपल्याला व्हिडिओ बघून येत असतील तर आणि त्यांना तिथे ऑर्डर हवी असेल तर तुम्ही देऊ शकता का इथे?
हो हो, आम्ही तस ट्रान्सपोर्टमध्ये माल टाकतात.
हां
ट्रान्सपोर्टमध्ये भर तुम्हाला फोन मला फोनवरती ऑर्डर दिले ना तर मी ट्रान्सपोर्टमध्ये माल टाकतात.
हां. आणि मिनिमम किती क्वांटिटी घ्यायची?
आपल्यावरती असं जबरदस्ती नाही आहे. तुम्ही हजार रुपयाच्या बोलला तर हजार रुपये पण देणार, पाचशे रुपयाच्या बोलला तर पाचशे रुपयाच्या पण आम्ही माल होलसेल रेटमध्ये देणार. दर एक आयटम होलसेलमध्ये देणार आणि ओरिजिनल आयटम देणार, चांगला आयटम, प्युअर आयटम. देवासाठी लबाडगिरी नाही, आमच्याकडे प्युअर माल देणार.
ओके. आणि आपल्याकडे इथे सगळं
आणि तुमच्याकडे नाही खपला, नाही सुगंध, नाही कोणी नाही बोलत, आम्हाला परत येऊ शकतात आणि परत आणून द्या आम्हाला, एवढी पण गॅरंटी. एक आयटम भेटणार आपल्या होलसेलमध्ये भेटणार.
ते
आणि आपल्या दुकानाचं नाव आहे कोतवाल अगरबत्ती. Mobile number nine eight two zero six three six eight one nine.
तुम्हाला एक त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि स्क्रीनवरती तुम्हाला इथे त्यांचा ॲड्रेस दाखवतो. हा बघा, इथे त्यांचं कार्ड दिलेलं आहे आपल्याला, ते तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये ह्यांचा ॲड्रेस आणि इथला कॉन्टॅक्ट नंबर दाखवतो. आणि तुम्हाला इथे सगळं अगरबत्ती, कापूर, धूप सगळं आपल्याला बघायला मिळेल. इथे आता आपण कापूर आणि अगरबत्ती जे आपण इथे सगळं बघितलं, आता आपण इथे जाऊया धुपाचं सगळं साहित्य बघायला जाऊया. आता नमस्कार.
नमस्कार.
आणि आता आपल्याला इथे काय काय आपल्याला इथे बघायला मिळते ते सांगा ना तुम्ही जरा.
हे आपला आपल्याकडे मेन धूप आहे, कापूर आहे आपलं सगळं मेन.
हां,
आपला ही मेन काउंटर आपला ही फक्त धूप आणि ही जाऊ लोबांचं आहे मेन.
अच्छा. तर इथली प्राइस काय आहे स्टार्टिंग प्राइस?
ही स्टार्टिंग आपल्या चाळीस रुपये किलोवरती स्टार्ट होते.
चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो ही येणार. पावडर आहे, कनी धूप आहे, स्पेशल धूप ही साठ रुपये किलो आहे.
हां हां
दुसरा ही सुपर प्युअर मोरा आहे एकशे वीस रुपये किलो.
हां.
दुसरा ही येणार ऐंशी रुपये किलो.
अच्छा.
सगळं आपला होलसेल, रिटेल काय पण नाही.
हे काय आहे, लोबान आहे की काय आहे?
ही लोबान आहे, ही लोबान आहे.
हे लोबान आहे. हे बघा, हे लोबान आहे. हे किती रुपये किलो मध्ये काय?
ही दोनशे रुपये किलो येतो, दीडशे रुपये.
दीडशे रुपये किलो. आणि हे
दुसरा ही येणार ऐंशी रुपये किलो येतो.
ऐंशी रुपये किलो आहे.
ही येणार लोबान. ह्याच्या म्हणजे काय सगळं बावन्न प्रकारचं सगळं आपला क्वालिटी येतो. बावन्न प्रकारचं सगळं लोबान आहे.
बघा, याच्याकडे आपल्याला लोबानमध्ये आपल्याला प्राइस काय बघायला मिळते?
प्राईस कमीत कमी तुम्हाला ऐंशी रुपये किलोवरून स्टार्ट होतं. ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे वीस रुपये असा वेगळा वेगळा प्राईस येतो.
हां हां. यामध्ये आपल्याला किती प्रकार बघायला मिळतात?
याला बावन्न प्रकार येणार आहेत आतमध्ये.
बावन्न प्रकार.
ही धूप कप येणार तुम्हाला,
हां, धूप कप. याची काय प्राइस आहे?
ही चाळीस रुपयाला भेटेल तुम्हाला.
चाळीस रुपयाला आहे. बघा,
हो, चारशे ऐंशी रुपये डझन आहे, चाळीस रुपयाला तुम्हाला पडेल.
याची प्राइस कुठे दाखवली आहे?
ही इकडे लिहिलेलं आहे
हे बघा, इथे पंच्याऐंशी रुपये दिलेले आहे आणि आपल्याला इथे बघायला मिळेल चाळीस रुपये.
ही, हां
एकदम आपल्याला फिफ्टी पर्सेंट मध्ये बघायला मिळेल,
बघा होलसेल रेट आपलं. दुसरा ही सगळं ब्रँडेड क्वालिटी आहे.
एकदम होलसेल.
दुसरा ही मसालावाला आहे स्पेशल म्हणजे ही नव्वद रुपयाला आहे तुम्हाला.
त्याची काय प्राइस आहे? बघा, ही नव्वद रुपये, दीडशे रुपयाचं पाकिट आहे, आपल्याला नव्वद रुपयाला बघायला मिळेल ते.
होलसेल म्हणजे नव्वद रुपयाला भेटेल तुम्हाला. सगळं होलसेल आहे, काय आपलं रिटेल नाही आहे.
हां हां.
लहान पॅकेट, मोठे पॅकेट, ही सगळं आपला होलसेल आहे. ही लांब लांबडी उदबत्ती आहे.
अं, ही तुम्ही मोठी अगरबत्ती दाखवा ना, याची काय प्राइस आहे?
ही दोनशे चाळीस रुपयाला येणार तुम्हाला.
दोनशे चाळीस रुपये.
ही चोवीस तास पेटते,
हे बघा, चोवीस तास पेटणार आहे ही.
चोवीस तास पेटते.
मस्त मोठीच्या मोठी आहे. एकदा लावलं की
फक्त आपला होलसेल म्हणजे दोनशे चाळीस रुपयाला आहे.
हा आपल्या हे बघा पाचशे रुपयाचे आहे आणि आपल्या इथे दोनशे चाळीस रुपयाला बघायला मिळेल.
हम्म.
आणि आपल्या इथे सुपारीची काय प्राइस आहे?
सुपारी ना तुम्हाला चारशे वीस रुपये किलो.
आणि याची
ही एकशे वीस रुपयाला आहे अर्धा किलोचं पॅकेट.
एकशे वीस रुपये अर्धा किलो. आणि इथे कंठीची काय प्राइस आहे आपल्या इथे?
कंठी आपल्याला पन पन्नास रुपयावरून स्टार्ट होते.
पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे बघा.
हो,
तर मित्रांनो आपल्याला सगळे इथे होलसेल भावामध्ये बघायला मिळणार आहे. अं, आपल्या इथे होलसेल भावामध्ये स्टार्टिंग प्राइस काय बघायला मिळते?
कमीत कमी दहा रुपयावरती स्टार्ट होते.
अच्छा ठीक आहे.
हा धूप स्टिक येणार आठ रुपयावरती स्टार्ट होते.
हां हां
लहान आहे, मोठा आहे, सगळं आपल्याकडे. दुसरा ही पाऊच येणार, सिंगल पीस पण तो भेटेल तुम्हाला.
आपण सिंगल पीस घेतला तरी आपल्याला होलसेल प्राइसमध्ये बघायला मिळणार आहे. ठीक आहे, चांगलं. हा धन्यवाद एवढी चांगली आम्हाला तुम्ही सुंदर माहिती दिल्याबद्दल. अं, इथला ॲड्रेस आणि तुम्ही परत एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना तुमचा.
आपला बोललो तो ही कोतवाल अगरबत्ती, आर एच कोतवाल. हे बघा, आप- आपला को कोतवाल आर एच कोतवाल आहे.
हां
अं, नल बाजार, नल बाजार लोबान गली सांगायचा.
हां आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
नल बाजार लोबान गल्ली, इकडे गोलदेवल आहे. कॉन्टॅक्ट आहे nine eight two zero six three six eight one nine.
Okay,
आतमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनला ते भेटेल तुम्हाला.
धन्यवाद दादा.
Thank you sir.